अनंत टी देई रिफ्रेश हमी. श्रीरंग फाउंडेशन दरवर्षी विशेष विद्यार्थ्यांना घेऊन अनोख्या पद्धतीनं आषाढी सोहळा साजरा करत असतं. यावर्षी देखील एक वेगळं आकर्षण घेऊन ते विठ्ठल भक्तांच्या भेटीला आलेत. यंदा नरेपार्क शाळेतील विशेष विद्यार्थ्यांनी मिळून नामातून विठ्ठल साकारलाय.
भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगा रे. भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगा रे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगारे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ.
वारकरी संप्रदायात नामाला खूप महत्त्व आहे. मुखातून निघालेल्या हरिनामानं अंतःकरण शुद्ध होतं, सदाचाराला चालना मिळते, तर कपाळी लावलेल्या नामानं मन शांत उत्साही राहतं. त्यामुळे विशेष विद्यार्थ्यांनी हरिनामाचा गजर करत नामाचे ठसे उमटवत माऊलीचे निर्मळ सात्विक रूप साकारलं. श्रीरंग फाउंडेशन आणि नरे पार्क शाळेच्या माध्यमातून या निमित्तानं विद्यार्थ्यांनी काही आनंदाचे क्षण अनुभवले. या निमित्तानं विद्यार्थ्यांनी काही आनंदाचे क्षण अनुभवले. समीक्षा मोहिते, उल्का लोके आणि श्रद्धा ढमाले या शिक्षकांचे तर प्रवीण दाभोळकर, साक्षी खाडिये, सुजित पासवान, राकेश जंगीत आणि सुदर्शन सावंत या कलाकारांचंही सहकार्य लाभलं.
घेऊनी चालला वारकरी पंढरीसी रे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगारे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगारे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.